एका शेतरस्त्याला तीन तहसीलदारांच्या काळात 10 नोटीस, स्थळ पाहणीचे 10 नोटीस आले.
शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असलेल्या शिवरस्त्यांचे प्रश्न तातडीने सोडवले जावेत, अशी मागणी शेतकऱ्यांकडून प्रशासनाकडे होत आहे. प्रशासनाकडून होत असलेल्या दिरंगाईमुळे शेतकऱ्यांना दोन दोन, तीन तीन वर्षे शेती पडीक ठेवावी लागत असून, आर्थिक नुकसानाबरोबरच मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. याकडे शासनाने गांभीर्याने पाहून लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. karmala तालुक्यातील एका शेतकऱ्याला रस्त्यासंदर्भात स्थळ पाहणीसाठी तब्बल 10 वेळा स्थळ पाहणीची नोटीस देण्यात आली आहे. विशेष म्हणजे तीन वेगवेगळ्या तहसीलदारांच्या कार्यकाळात या शेतकऱ्याच्या जमिनीच्या पाहणीसाठी नोटीस बजावली गेली असली तरी आजपर्यंत एकदाही प्रत्यक्ष स्थळ पाहणी करण्यात आलेली नाही. या प्रकारामुळे शेतकऱ्यांच्या मनात प्रशासनाविषयी नाराजी निर्माण झाली आहे. अशा प्रकारची अनेक प्रकरणे क्षेत्र आणि रस्ते संदर्भात प्रलंबित असून, महसूल प्रशासनाने याबाबत तातडीने निर्णय घेण्याची गरज आहे. aalsunde येथील शेतकरी rana Waghmare यांनी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून याबाबत एक फेसबुक लाईव्ह करून आपली नाराजी व्यक्त केली.
शेतरस्त्याला तीन तहसीलदारांच्या काळात 10 नोटीस, स्थळ पाहणीचे 10 नोटीस आले आणि बाकीच्या 2 तहसीलदारांचा सोडा, या थोकडे मॅडमच्या काळात मॅडमनी 3 स्थळ पाहणीची नोटीस दिली, 3. मग ही स्थळ पाहणीची नोटीस काय? तुम्ही ठीक आहे, एखादा माणूस एकदा स्थळ पाहणी करायची तारीख दिली आणि त्या दिवशी गेला नाही, साहजिक आहे. दुसऱ्यांदा तारीख दिली, त्या दिवशी गेला नाही, साहजिक आहे. पण 3-3 वेळा तुम्ही स्थळ पाहणीची नोटीस देता आणि तिथं पोहोचत नाही, म्हणजे शेतकऱ्यांनी तुम्ही येणार आहेत म्हणून त्या बांधावर जाऊन बसायचं, त्या आसपास 9-10 जणांनी तिथं बांधावर जाऊन बसायचं आणि ऐनवेळी तुम्ही तारीख कॅन्सल करायची. एवढं असताना सुद्धा ह्या तारखा घेऊन विशेष आहे की 3 वर्षात 3 तहसीलदारांकडून 10 नोटीस स्थळ पाहणीचे आले आणि 10 नोटिसांपैकी एकही वेळा 3 पैकी एकही tehsildar त्या बांधावर गेलेला नाही. म्हणजे किती दुर्दैव आहे, त्या शेतकऱ्याने 3 वर्षापूर्वी आपल्याला रस्ता मागितला आहे आणि 3 वर्षापूर्वी मागितलेला रस्ता जर तुम्ही आजपर्यंत त्यांना खुला करून देत नसाल तर त्या शेतकऱ्याचे पीक पडीत पाडायचं का? आज त्या शेतकऱ्याने आपल्याला त्या शेताचे फोटो व्हिडिओ पाठवले आणि त्याच्यावरून आपल्याला असं लक्षात येत आहे की त्या व्हिडिओ बघितला तर 1.5 ते 1.75 एकर जमीन त्यांनी पडीक ठेवली. शेटफळ गावातून शिवरस्त्याला जोडणारा तो पानंद रस्ता आहे, ज्याच्यावर त्यांचा गट नंबर जो काय 11-2 असा गट नंबर आहे आणि त्याच्या गटाच्या पुढच्या गटापर्यंत पानंद रस्ता आला. तिथून फक्त 200, 500, 600 फुटाचा पानंद रस्ता खुला करून द्यायचा मॅडमनी, तरी सुद्धा त्याला 3-3 वेळा स्थळ पाहणीची नोटीस देऊन tehsildar मॅडम आपल्या तिथे गेल्या नाही.
मग फक्त हे काय बातमी पुरतच आहे का की 150 केसेस निकाली काढल्या, 600 केसेस, बाकीच्या 500 केसेस पेंडिंग काढणार? मग हे तर पुढाऱ्यापेक्षा मोठी आश्वासनं झाली.
Rana Waghmare हे aalsunde येथील रहिवासी आहेत. karmala तालुक्यातील alsunde varkute हा shivarasta गेले 20 वर्षांपासून प्रलंबित असल्याने rana Waghmare हे 24 फेब्रुवारीला उपोषणाला बसले होते. त्यानंतर 25 फेब्रुवारीला तहसीलदारांनी वाघमारे यांना उपोषण थांबवण्यासाठी हा रस्ता खुला करून देण्याचे लेखी आश्वासन दिले होते. त्यानंतर 28 फेब्रुवारीला alsunde varkute हा shivarasta प्रशासनाने पोलीस बंदोबस्तासह खुला करण्यास सुरुवात केली. मात्र प्रशासनाने ठरविलेल्या मार्गात लिंब जातीच्या झाडांसह इतर प्रतिबंधित झाडे येत असल्याने ही झाडे तोडण्यासाठी वन विभागाची परवानगी घेणे आवश्यक असल्याने हा रस्ता करण्याची प्रक्रिया थांबवण्यात आली. वन विभागाची परवानगी मिळाली की पुढील रस्ता करून देऊ असे त्यांनी आश्वासन दिले होते. परंतु त्यानंतर एक महिना उलटून गेला असल्याने त्रस्त झालेले ग्रामस्थ आता पुन्हा एप्रिल 11 रोजी हा shivarasta खुला करण्यात यावा यासाठी rana Waghmare यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसणार आहे.
ह्या पेंडिंग केसेसचा लक्षात घेता 100 दिवसांचा 7 कलमी कार्यक्रम राबवला होता आणि त्याचा शासन निर्णय हा 13 जानेवारी 2025 रोजी निघाला. की शासन निर्णय काय सांगतोय की 7 कलमी कृती आराखडा, त्याच्यात शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत 1 जानेवारी 2025 पर्यंतचे ते सगळे निकाली काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ती योजना राबवली होती आणि ती योजना 15 एप्रिल 2025 ला संपते. म्हणजे आज आहे 7 एप्रिल, अजून 8 दिवसात ती योजना संपते आणि 8 दिवसात योजना संपत असताना 500 केसेस ह्या karmala तालुक्यात जर रस्त्याच्या पेंडिंग असतील तर या महत्वाकांक्षी योजनेत जर हे प्रश्न मार्गी लागत नसतील तर पुढचे प्रश्न कधी मार्गी लागणार आहेत? म्हणून आपल्या तहसीलदारांनी वाळूवर कारवाई केली, आम्हाला मान्य आहे. पोहत जाऊन ते बोटी फोडतायत, आम्हाला मान्य आहे. जर एखादा वाळूवाला अडवला आणि त्यांनी गाडी तहसील कार्यालयाला नाही घेतली तर मॅडम त्या ड्रायव्हरला उतरवतात आणि स्वतः बसतात, हे आम्हाला मान्य आहे. त्याबद्दल त्यांचं कौतुकच. पण जो शासन निर्णय शासनाने काढला तो शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी काढला. त्या 100 दिवसांच्या 7 कलमी आराखड्यात आपल्याला जवळजवळ 700 ते 800 अशी कामं दिली होती मुख्यमंत्र्यांनी की ती नील करायची होती. त्यापैकी 20 एप्रिल ही त्यांची शेवटची मुदत होती. 20 एप्रिलला तहसीलदारांना ती प्रकरणं किंवा त्या प्रकरणात त्या 100 दिवसात तुम्ही काय काम केलं हा अहवाल कलेक्टर किंवा त्यांच्या वरिष्ठांना द्यायचा होता. आज 7 एप्रिल आहे आणि 7 एप्रिल पर्यंत एवढे केसेस पेंडिंग आहेत, ह्यातली कुठलीही निकाली निघली नाही. मॅडमनी तहसील ऑफिसला उपस्थित राहून तिथं उपस्थित राहिल्यानंतर जे अभ्यागत आहेत, जे शेतकरी आहेत, जे तक्रारदार आहेत ह्यांना भेटण्यासाठी वेळ देणं अपेक्षित होतं. tehsildar मॅडम जर ऑफिसला नसल्या तर त्यांच्या अध्यक्षतेखाली दुसरा कोणतरी असा व्यक्ती नेमणं तिथं अपेक्षित होतं, RNT साहेब नायब tehsildar, की जे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतील. पण आपण सरकारच्या आदेशाला केराची टोपली देत आहे, वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली देत आहे. मग tehsildar मॅडमला फक्त काय मुरमाचा महसूल गोळा करून आणि ठेकेदारांकडून रॉयल्टी भरून घेऊन काय प्रशासनाची शाबासकी मिळून फक्त प्रमोशन घ्यायचंय का? तुम्ही प्रमोशन घ्या, कलेक्टर व्हा, त्याच्यावरही काय आयुक्त व्हा, आम्हाला अजिबात अडचण नाही. पण ज्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज तुम्ही त्या खुर्चीत बसलाय, ते प्रश्न सोडवणं आपल्याकडून अपेक्षित आहे.